आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पगारात होणार बंपर वाढ, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तसंच दुसरी अपडेटसुद्धा पाहणार आहोत, पाहूया सविस्तर. 18 मार्च 2025 केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा आता अधिक तीव्र झाली आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात 20 ते 30% वाढ होण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगामुळे 50 लाखांहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाखांहून निवृत्तीवेतनधारकांना पगारवाढीचा लाभ मिळणार आहे. आठव्या वेतन आयोगाचे काम एप्रिल 2025पासून सुरू होऊ शकते आणि 1 जानेवारी 2026पासून लागू केले जाऊ शकते. मात्र यासाठी संपूर्ण प्रक्रिया पाळणे आवश्यक आहे. सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून लागू झाला असून त्याची मुदत 31 डिसेंबर 2025पर्यंत लागू आहे. साधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. त्यामुळे आठवा CPC जानेवारी 2026पासून लागू करणे अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय काय असेल? केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन निश्चित करण्यात फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावते. सातव्या वेतन आयोगात 2.57 होते. परिणामी किमान वेतन 7,000वरून 18,000पर्यंत वाढले. आता आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरबाबत तीन वेगवेगळे अंदाज लावले जात आहेत. 1.92, 2.8 आणि 2.86 यावरून कर्मचाऱ्यांचे नवे काय वेतन काय असेल ठरेल. फिटमेंट फॅक्टर 2.86 असल्यास किमान वेतन 18,000वरून 51,480पर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर फॉर्म्युला: नवीन मूळ वेतन, विद्यमान मूळ वेतन, फिटमेंट घटक. आठव्या वेतन आयोगात DA 0 होणार. प्रत्येक नवीन आयोगामध्ये महागाई भत्ता DA सुरुवातीला रिसेट केला जातो. सध्या सातव्या वेतन आयोगात DA 53% आहे आणि तो आणखीन 3% वाढणार आहे. यानंतर जुलैमध्येही आणखीन एका सुधारणा होणार आहे, परंतु आठव्या वेतन आयोगामध्ये शून्यावर रिसेट केले जाईल आणि त्यानंतर नियमित अंतराने आणखीन वाढवले जाईल. थोडक्यात, आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महत्त्वाची घटना आहे. फिटमेंट फॅक्टर काय असेल हे निश्चितपणे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणारी पगारवाढ निश्चित करेल. अंमलबजावणीची तारीख जसजशी जवळ येत आहे, तसतसे सर्वांचे लक्ष सरकारचे निर्णय आणि आयोगाच्या शिफारशीकडे लागले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पगारात होणार बंपर वाढ, जाणून घ्या संपूर्ण माहिती. केंद्र सरकारने होळीपूर्वी कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना मोठा धक्का दिला आहे. ज्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात 3 ते 4% वाढ अपेक्षित होती, त्यांच्या महागाई भत्त्यात केवळ 2% वाढ करण्यात आली आहे. येत्या 7 वर्षातील ही आतापर्यंतची सर्वात कमी वाढ आहे. त्याचबरोबर पगारातही नाममात्र वाढ होणार आहे. 7 वर्षातील सर्वात कमी वाढ.
केंद्र सरकारने गेल्या 7 वर्षातील महागाई भत्त्यात केलेली ही सर्वात कमी वाढ आहे. साधारणपणे महागाई भत्त्यात 3 ते 4 टक्क्यांनी वाढ होत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशकावर अवलंबून असतो. महागाई भत्त्यात 3 ऐवजी केवळ 2% वाढ होईल अशी शंका कर्मचाऱ्यांच्या मनात ह्या आकडेवारीने आधीच निर्माण केली जाई होती. महागाई भत्ता 55 टक्क्यापर्यंत वाढला आहे. सध्या कर्मचाऱ्यांचा 53% महागाई भत्ता दिला जात आहे. हे जुलै 2024पासून लागू होईल. ह्याच वेळी आता महागाई भत्ता 55% करण्यात आला आहे. मनी कंट्रोलच्या मते गेल्या 7 वर्षातील ही सर्वात कमी वाढ आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसला आहे. फक्त 2% वाढ का झाली? केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPI च्या डेटावर अवलंबून असतो. दर 6 महिन्यांनी सरासरी डेटाच्या आधारे ते ठरवले जाते. जुलै ते डिसेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई दर 55.99% होता. ह्या प्रकरणात 56वरून फक्त 00.01 ची कमतरता होती. नोव्हेंबरपर्यंतच्या आकडेवारीवरून असे वाटत होते की महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ होईल, पण डिसेंबरमधील आकडेवारी अन्यथा सिद्ध करते. पगारावर काय परिणाम होईल? महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढल्यास मूळ वेतन 18,000 रुपये असल्यास कर्मचाऱ्यांच्या पगारात केवळ 360 रुपयांनी वाढ होणार आहे. 53% DA वाढीनुसार सध्या महागाई भत्ता 9,540 रुपये आहे, जो 55% वाढीमुळे 9,900 रुपये होईल. त्याचबरोबर पेन्शनमध्येही केवळ 180 रुपयांनी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांना 3 ते 4% वाढ अपेक्षित होती.